प्रेम कधी अचानक होतं आणि आयुष्यभर सोबत राहतं. पहिल्यांदा पाहिलं तुला, वेळ जणू थांबली तिथे. नाव न विचारताच मन हरवलं तुझ्याच दिशे. तू हसलीस तेव्हा कळालं हे काही साधं नाही. एका नजरेतच सुरू झाली ही एक प्रेम कथा खरी. कधी शब्द नको वाटले, नजरेत सगळं सांगितलं. ही एक प्रेम कथा शब्दांशिवाय बोलणारी, तुझ्या माझ्या मध्येच हळूच फुलणारी. एक प्रेम कथा काळालाही न जुमानणारी, जग बदलल तरी तशीच राहणारी. तुझ्या सोबत चालताना रस्ता कमी पडतो, तुझ्या हातात हात असताना भीतीला अर्थ उरत नाही. लहान लहान स्वप्नामध्ये आपण दोघं हरवतो, जग विसरून कधी कधी फक्त प्रेम उरतं. जर कधी दूर गेलो तरी मन तुझ्याच राहील. ही एक प्रेम कथा श्वासात मिसळले, तुझ्या नावावर माझी दुनिया लिहिलेली.
शेवट नको या कथेला, फक्त साथ हवी आयुष्यभर.
प्रेम असेल तर सुरुवातच शेवट असते.
ही एक प्रेम कथा आपलीच आहे. शब्द कमी पडतील, पण भावना खऱ्या आहेत.
हीच आमची
एक प्रेम कथा.